नमस्कार मंडळी, आता पावसाळा सुरू झाला आहे म्हटलं तर तळणीचे पदार्थ व्हायलाच पाहिजेत. तर आता आज मुलांना खायचे आहेत मेदूवडे. आता अचानक कुठून आणायचे, तर म्हटलं चला इन्स्टंट करूया. मग मी कढईमध्ये तेल घेतलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं हिंग, जिरे, वाटलेली हिरवी मिरची आणि अगदी बारीक चिरलेला कढीपत्ता घेतला आहे. थोडंसं आलंसुद्धा टाकलं होतं आणि हा मसाला परतल्यानंतर त्याच्यामध्ये 2 वाट्या पाणी घेतलं आहे. थोडंसं कोथिंबीर टाकली आहे, मीठ टाकलेलं आहे आवडीप्रमाणे आणि 1 वाटी रवा मिक्सरमध्ये टाकला आहे, 1 चमचा चण्याचं पीठसुद्धा टाकलं आहे. आता हे मिक्सरमधून फिरवून घेतलं आहे. तोपर्यंत पाण्याला उकळी आली होती. मग हा जो रवा आहे तो आपल्याला हळूहळू पाण्यामध्ये सोडून घ्यायचा आहे. गॅस स्लो केलेला आहे, याला गाठी होता कामा नये असं आपल्याला वैरून घ्यायचं आहे. त्यानंतर जरा वेळासाठी आपल्याला याच्यावर झाकण ठेवून घ्यायचं आहे. झाकण 5 मिनिटांनी उघडलेलं आहे आणि त्यानंतर छान वाफ दिलेली आहे आणि आपलं हे जे मिश्रण आहे ते सुद्धा रेडी आहे. आता 2 मिनिटांसाठी झाकून ठेवलं आहे आणि मी 2 बटाटे घेतलेले आहेत, ते सुद्धा या मिश्रणामध्ये किसून घेतलेले आहेत. किसून घेतल्यानंतर म्हणजे बटाटा किसून घेतल्यानंतर आता हे जे पीठ आहे ना एक जीव करून घ्यायचं, जेणेकरून त्यातल्या सगळ्या म्हणजे मिक्स झालं पाहिजे. आता हाताला थोडंसं पाणी लावून आपल्याला हे गोळे करून घ्यायचे आहेत आणि तो गोळा असा दाबायचा आणि त्याला मधून एक खड्डा करून घेतलेला आहे, जेणेकरून आपले हे मेदूवडे रेडी झाले. आता कडकडीत गरम झालेल्या तेलामध्ये आपल्याला हे वडे सोडून घ्यायचे आहेत. 4, 5, 6 जितके तुम्हाला म्हणजे कढईमध्ये बसतील तितके करायचे आहेत. तर आता ही माझी जी कढई आहे ती भिडाची आहे, त्याच्यामध्ये मी हे तळती आहे, त्याच्यामुळे मी हे जो गॅसची फ्लेम आहे ती एकदम फास्ट ठेवली आहे. आता वडे तळताना आपण जेव्हा वडे तेलामध्ये सोडले तेव्हा ते एकदम खाली गेले होते आणि आता बघा ते फुगून आणि छान तळल्यानंतर ते वर आलेले आहेत. याचा अर्थ आपले वडे रेडी आहेत आणि कलरसुद्धा किती छान आला आहे बघा. आणि असे करून सगळे वडे रेडी आहेत. हे इन्स्टंट वडे खूप छान लागतात, खरपूस, खमंग आणि कुरकुरीत झालेले आहेत आणि अजिबात ऑइली झालेले नाहीत. तर आता तुम्हाला मी तो फोडूनसुद्धा दाखवते बघा, आतमध्ये जाळी किती छान आली आहे आणि एकदम छान असे शिजलेत. चला तर आपले वडे आणि चटणी दोन्हीसुद्धा तयार आहे आणि या व्हिडिओचा डिटेल व्हिडिओसुद्धा टाकलेला आहे, आवडत असेल तर नक्की बघा.